Krishna जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. सगळ्या मंदिरांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे घरी सुद्धा आपापल्या कुलधर्माप्रमाणे कृष्ण जन्म साजरा होतो. आता ही कृष्ण जन्माची पूजा करत असताना काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्की करा. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कृष्ण जन्माष्टमी ही कृष्ण भक्तांसाठी पर्वणीच असते. या दिवशी भक्त कृष्ण जन्म साजरा करतात, भगवान श्रीकृष्णाची पूजा करतात, त्याला पाळण्यात घालून पाळणे सुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या रूपाने भक्तिभावाने कृष्ण जन्म साजरा केला जातो. देव सुद्धा भावाचाच भुकेला असतो. भक्तिभावाने केलेली पूजा अर्चना देवापर्यंत पोहोचतेच. आणि मग अशाच पद्धतीने कृष्ण जन्म करत असताना काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही पूजेमध्ये नक्की करा. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काकडीच्या सहाय्याने कृष्ण जन्माष्टमी साजरी करणं. काकडीच्या सहाय्याने म्हणजेच काकडीला माता देवकीचा गर्भ मानला जातो आणि या काकडीतूनच कृष्ण जन्म होतो असं मानलं जातं. आणि म्हणूनच बऱ्याच भागामध्ये काकडीचा एक छोटा तुकडा काढून कृष्ण जन्म साजरा केला जातो. त्याचबरोबर कृष्ण जन्म झाल्यानंतर पंचामृत आणि दुधाने गोपाळ कृष्णाला अभिषेक नक्की करा. पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर या सगळ्यांचं एक मिश्रण. या पंचामृताने बाळकृष्णाला अभिषेक नक्की करा. पंचामृत कसं बनवावं याचा व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. गोपाळ कृष्णाच्या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे गोपाळ कृष्णाला सजवणं. सुंदरसे कपडे घालणं, मुकुट घालणं, छानशा झुल्यावर बसवणं, त्याचा झुलाही सजवणं, या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे. बाळकृष्णाचं रूप अगदी साजिरं गोजिरं दिसतं आणि मग भक्ताचा भक्तिभाव ओसंडून वाहतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जाऊनही दानधर्म करू शकता, गोरगरिबांना मदतही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी श्रीकृष्णासाठी बासरी तर तुम्ही आणाच, पण त्याचबरोबर मोराची पिसं सुद्धा आणा. पूजेच्या वेळी देवाला ती अर्पण करा. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांना लोणी आणि साखरेचा नैवेद्य नक्की अर्पण करा. तसं तर जेवढे गोडधोडाचे पदार्थ अर्पण कराल तेवढं चांगलंच, पण त्यामध्ये लोणी आणि साखर असलीच पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या बोटाने 1 ते 5 वर्षाच्या कोणत्याही मुलाला लोणी आणि साखर खाऊ घाला आणि ते खाऊ घालत असताना तुम्ही कन्हैयालाच खाऊ घालत आहात असा भाव तुमच्या मनात जागृत व्हायला हवा. मित्रांनो, जन्माष्टमीच्या दिवशी गाय वासराची पूजा सुद्धा नक्की करा. तुमच्या देवघरात जर गाय वासरू असेल तर अतिउत्तम, त्याची पूजा करा किंवा कुठेही आसपास गाय असेल तर जाऊन तिची सेवा करा, तिला चारा खायला द्या, तिचेही आशीर्वाद मिळवा. कारण भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गोपरूपामध्ये गायीची सेवा केलेली आहे, त्यामुळे गायीची सेवा करण्याचं पुण्य खूप मोठं आहे. देवाला जवळपास असतील तर पारिजातकाची फुलं नक्की अर्पण करा. या पद्धतीने जर तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या जन्माष्टमीची पूजा केलीत तर भगवान श्रीकृष्णांची कृपा नक्कीच तुमच्यावर होईल. गोपाळ कृष्णाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.